नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज विसर्जनचा दिवस आहे आणि तुम्हाला माहिती काय फिलिंग असते ती. तर आज नैवेद्य बनवायचं आहे गणपती बाप्पासाठी. तर आता मी फ्रेश वगैरे होते आणि मग नैवेद्य करायला घेते.
काय करते बायको?
मोदक बनवते.
कोणासाठी?
गणपती बाप्पासाठी. हे 11 मोदक आपण गणपती बाप्पाला शिदोरी म्हणून देतो.
म्हणजे आज तळलेले मोदक.
हो.
मस्त. तर आज गणपतीच्या नैवेद्यासाठी सोयाबीनची भाजी, ही आहे दारची भाजी म्हणजे पालेभाजी जी आज असतेच गणपतीसाठी. आणि इकडं होते दूध गरम आणि हे बनवले डाळ.
चला आता गणपतीची आपली शेवटची आरती आहे. गणपती बाप्पा आता जातील घरी त्यांच्या. तर आपण आता आरती करून घेऊ. आज म्हणजे बाजूच्या घरातले समोरच्या घरातले असं कोणी येणार नाही, आपणच आपल्या घराची आरती आज करायची आहे. तर आता आम्ही आरती करून घेतो.
पडतील खाली, उचलून ठेवा.
तर आता गणपतींना खाली घेतलं. आता गणपती बाप्पा चालले गावी.
विडा बिडा ठेवला पैसे शुभम हा.
चिंबूल आणलं, चिंबूल.
होय, तुम्हाला म्हणते ना. पानं कुठली रे सुकलेली गेलेली ना काय? ही कुठली पानं? म्हणूनच घ्या ते नको आता फिरलेली ते पुरुष उचलतात ना, पैसे नेतात ते सगळे.
तेल पाहिजे होतं त्यांच्यात.
चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
जा जा आता धरायला जा हो.
ताई.
जाणे काही तुझ ईश्वरा, क्षमा करावी मज दीन पामरा. गेले तर पाप मम दुःख ही सर्व गेले, दारिद्र्य सौख्य सगळे तू विनाशी नेले. संपत्ती सौख्य सगळे क्षणी येतात, कारुण्य सिंधू तुझला नैनी पाहता. मंत्रहीन क्रियाहीन भक्तीहीन असे तरी, पूजा ही आदरे सेवे पूर्ण मानून अंतरी. अपराध सहस्त्र जे प्रत्येक घडत करी, दास मानुनी पायाचा परमेश्वर क्षमा करी. रूपा देई जया देई यशा देई वदी हरी, सौभाग्य दे सुखा दे पूर्ण कामना करी. गणपती बाप्पा.
टाकलास ना वहिनी, हे खरडवू.
गणपती विसर्जन झालं, आता सगळे लोक चाललो घरी.
हे काय?
दोघे आम्ही शूट करतोय.
ते गेलं नाही ते उंदराचं गेलं.
तुम्ही नवरोबा आहेत का?
काय दिसत नाही, एवढं नाही कळत आहे.
हां.
एवढं नाही कळत.
नाही, मी ओळखलंच नाही तुम्हाला. गणपती विसर्जन झालं, आता सगळी लोक इथे प्रसादसाठी थांबलेत. नको, राहू दे. घरातली सगळ्यात बेकार फिलिंग आहे. खूप खूप वाईट वाटतं गणपती बाप्पा जातात तेव्हा. हां.
आणि ही सगळी आपली फॅमिली. मस्त पाऊस भेटला या लोकांना.
मोरया.
गणपती विसर्जनला माणसाच्या चेहऱ्यावर कितीही हसू हसलं तरी डोळ्यात अश्रू लपलेले असतातच.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा.